नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. चाकण तळेगाव दाभाडे रस्त्यावर म्हाळुंगे हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर तलाव साठलेला आहे आणि या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. तळेगाव दाभाडे चाकण हा मार्ग जो आहे हा अपघाताचा मार्ग आणि वाहतूक कोंडीचा मार्ग झालेला आहे. तर समोर जे काही भागातलं जे सांडपाणी या रस्त्यावर सोडलेलं आहे आणि या सांडपाण्यामुळे दिवसेंदिवस खड्ड्याचा आकार इतका वाढत आहे की या रस्त्यावर तलाव साठलेला आहे आणि दुतर्फा नागरिकांना गाडी कुठून घालावी असा प्रश्न निर्माण होतोय. तर चाकण तळेगाव दाभाडे रस्त्यावर म्हाळुंगे हद्दीमध्ये या ठिकाणी कमळजाई नगरकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात तलाव साठलेला आहे आणि या रस्त्यावरनं औद्योगिक क्षेत्रातली वाहतूक आहे, दैनंदिन वाहतूक आहे. या वाहतूक असताना या ठिकाणी रस्त्याची इतक्या मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे की ह्या रस्त्यावरनं ये जा करत असताना अक्षरशः नागरिकांच्या गाड्या नादुरुस्त होतात. काय सांगाल, कसा प्रवास आहे, काय नाव?
एवढे मोठी मोठी खड्डे चलायला होत नाही, गाडीचे बंपर पण टच होऊन जातात तिथे. बस.
तर इतका भयानक मोठ्या आकाराचा खड्डा आहे. या खड्ड्यामधनं गाड्या चालवत असताना गाड्या नादुरुस्त होतात. बरेचसे दगड हे टायराच्या माध्यमातून उडून पादचाऱ्यांना, दुचाकी स्वारांना लागले जातात. तर या रस्त्याच्या दुरुस्ती बर कसा प्रवास वाटला, काय नाव तुमचं?
भयंकर आहे. मनोज बोत्रे.
बर, काय कसा प्रवास, काय सांगाल?
मृत्यूचा सापळा आहे चाकण तळेगाव.
अनेक वेळा चाकण कृती समितीने आंदोलन केले, पण रस्त्याच्या दुतर्फा साईड पट्ट्या खचलेल्या आहेत. काय
प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. चाकण तळेगाव रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा झालेला आहे. एवढं मोठं औद्योगिक क्षेत्र आहे पण पूर्ण प्रशासनाचं दुर्लक्ष आहे इकडं.
बरं, आता रिंग रोडचं काम सुरू झालंय, पण या रोडकडे सरकार लक्ष देत
रिंग रोडचा याचा काही संबंध नाही. जो काही MIDCतली वाहतूक आहे तिचा याच्यावरतीच भार राहणार आहे. आणि
तर थोडा वेळ जरी या ठिकाणी काही अपघात झाला किंवा जर अनेक वेळा या खड्ड्यामध्ये वाहनं आदळून अपघात होतात आणि या अपघातामुळे वाहतूक कोंडीला निमंत्रण भेटत आहे. तळेगाव दाभाडे आणि चाकण हा मार्ग जो आहे हा वाहतूक कोंडीचा मार्ग झालेला आहे, अपघाताचा मार्ग झालेला आहे. साईड पट्ट्या खचलेल्या आहेत. या चाकण तळेगाव दाभाडे रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणामध्ये काय कसा प्रवास आहे?
तर दुचाकी स्वारांनाही या ठिकाणी व्यवस्थित पैकी ये जा करता येत नाही. पाऊस सुरू असल्यानंतर तर हा रस्त्या तलावाचं स्वरूप असतं, नदीचं स्वरूप असतं. ज्या काही सोसायट्या आहेत या सोसायट्याचं पाणी या रस्त्यावर सोडलेलं आहे. सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित केला जात नाही. त्यामुळं हा चाकण तळेगाव दाभाडे मार्ग की मृत्यू मार्ग, काय कसा प्रवास आहे, काय सांगाल?
नमस्ते.
हा.
पूर्ण रस्त्याला खड्डे आहे.
हा, कसं म्हणजे तुम्ही प्रवास करत असताना काय अडचणी?
प्रवास करताना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय.
हा. आता या ठिकाणी एवढा मोठा खड्डा आहे.
एवढं रस्त्याला खड्डे. खड्डा आहे. हो हो, आहे ना, मोठा खड्डा आहे, पूर्ण रस्त्यालाच आहे.
पूर्ण रस्त्यालाच खड्डे झालेले आहेत. नागरिक त्रस्त आहेत. ज्यांचा कसा प्रवास आहे, काय सांगाल?
काय तुम्हीच बघताय सर, हा प्रवास कसा आहे, किती खडतर आहे, किती आत्ता एक जण ऍक्सिडेंट करून गेला त्या खड्ड्यांमुळं.
तर काय कसा प्रवास आहे?
लय प्रॉब्लेम आहे तिथे.
हा, काय प्रशासनाला काय सांगाल?
काय सांगायचं त्याला, ते करत नाही बरोबर रोड, लय दिवस झाले.
तर या ठिकाणी दुचाकी, चारचाकी आणि अवजड वाहनं यांची ये जा सुरू आहे आणि यामध्ये हे दूषित पाणी नागरिकांच्या अंगावर पण उडत आहे. नागरिक त्रस्त झालेले आहेत की हा रस्ता जो आहे चाकण ते तळेगाव दाभाडे 35 मिनिटाचा कंटाळून जातात. अनेक वेळा किरकोळ आणि गंभीर अपघात होतात आणि या अपघातामध्ये नागरिकांचा बळीही गेलेला आहे. चाकण तळेगाव दाभाडे रस्त्याने बाजूला जर साईड पट्टी म्हणलं तर आता ही साईड पट्टी आहे, कशी साईड पट्टी आहे यावरनं दुचाकी किंवा पादचारी देखील व्यवस्थित चालणार नाही. बाजूला असणारे जे आता ही पोलीस गाडी आहे, पोलीस गाडीला पण व्यवस्थित ये जा करता येत नाही. साहेब, कसा प्रवास वाटला? प्रवास कसा वाटला? तर या ठिकाणचा जो खड्डा आहे हा अपघाताला निमंत्रण देतोय, अनेकांचे बळी जातात. तर प्रशासनाने या ठिकाणी त्वरित या खड्ड्याची दुरुस्ती करावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.